आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. या खासदाराचं करायचं काय? या खासदाराचं करायचं काय? एक मराठा.
ए मागे मागे रोहित, मागे रोहित, मागे.
प्रवक्ते संजय राऊत यांनी सुद्धा सांगितलंय की मराठा आरक्षणाचा आमचा देऊ शकत नाही किंवा त्याला प्रश्न फार किचकट आहे, तो आपण सोडवू शकत नाही. अशा प्रकारची वक्तव्य ह्या माणसाने करू नयेत, अशा जबाबदार नेत्यांनी करू नयेत, अशी आमची विनंती आहे. आणि ताजं म्हणजे आपण ज्याला निवडून दिलं ते आपल्या धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब, त्यांनी त्याच्या अगोदर माझ्या अगोदर मराठा समाजाच्या वतीनं त्यांनी काय कुठलं आंदोलन केलं, लोक बोलले होते, पण मराठा समाजावर निवडून आले आणि आता ते परवा म्हणतात की आरक्षण हा केंद्राचा विषय, तिथं आपण बघूया, असं त्यांनी उडवट उत्तर दिलेले आहे. त्याच्यामुळे आपण प्रामुख्यानं आपले खासदार जे आहेत ओमराजे निंबाळकर यांचा जाहीर निषेध करत आहोत आणि त्यांचं जे वक्तव्य आहे, त्यांचं जे वर्तणूक आहे, त्यांचा निषेध म्हणून आपण त्यांच्या प्रतिमेला जोडा आता मारायचा आहे. त्याच्यामुळं आपण एकदा पुन्हा एकदा खासदार ओमराजे निंबाळकर यांचा
ओबीसी नेत्यांनी असो, कुणी असो, सगळ्यांनी जरांगे पाटलांना एकटं पाडण्याचा, कोंडीत धरण्याचा प्रयत्न चालू आहे. पण मला एवढंच सांगायचं की सगळी अख्खी महाराष्ट्रातला सकल मराठा समाज आणि सर्व मराठी जनता जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि सोबत राहील. बस इतकं सांगायचं. जरांगे पाटील कधीच एकटे नाही तर एकटे असणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
खासदाराचा जाहीर निषेध करतो मी. मित्रांनो, मराठ्याचं काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय? आमचं गळ्यातलं ताईत म्हणणार आम्ही ग्रामीण भागातले, आम्ही ग्रामीण भागातला शेतकरी आहे. आमच्या गळ्यातलं ताईत म्हणणारा निंबाळकर साहेबाला आम्ही 3 लाखाच्या मताने निवडून दिलंय आणि आमचा जर तुम्ही जीव घ्यायला लागला तर तुमचा मी जाहीर निषेध करतो. अहो, आपण कुठं चाललोय, तुम्ही कुठं चाललाय? जरांगे साहेब बघतील ना सगळं काय करायची. तुम्ही बोलायचं मध्ये कारणच नाही ना. 52%, 53%, 50च्या पुढे तुमच्या बापानं दिलं का आमच्या बापानं दिलं आरक्षण? त्याच्यामुळं तर जवळजवळ 60 वर्ष झालं, त्याच्यामुळे तर आपण जग मारली. आजचं उदाहरण तुम्हाला कालचं सांगतो. माझा ओबीसीचा दाखला निघाला नाही, मुलगा 15वीला आहे. हे 2 दिवसाच्या दाखल्यासाठी त्याला 60,000 रुपये भरावे लागलेत. हे काय आमच्या बापानं भरायचं का तुमच्या बापानं भरायचं हे सांगावं.